नमस्कार मित्रांनो, मुंबई गोवा महामार्गाच्या तुम्ही रील्स पाहिले असतील, कधी कधी ते व्हिडिओसुद्धा पाहिले असतील आणि आता कोकणात तुम्ही जाणार आहात गणेशोत्सवासाठी, तर तुम्ही कोकणातील या रस्त्यांची डागडुगी आहे ते तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहाल किंवा तुम्ही प्रत्यक्ष अनुभवाल. तर नक्की हे रोड कसे आहेत तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहे. हा जाणारा मुंबई गोवा महामार्गाला जाणारा हा रोड आहे. याची अवस्था आत्ताची पाहिली की तुम्हाला कळेल जे मुंबई गोवा महामार्गाचं चौपदरीकरण होतं आहे ते खरोखरच कुठेतरी आपल्याला आमिष दाखवलं जातं आहे असंच म्हणावं लागेल. कारण मागच्याच वेळेला घडली होती ही घटना, मुंबई गोवा महामार्गाच्या बाजूला असलेली संरक्षण भिंत कोसळली, ती नदीत वाहून गेली होती. त्यानंतर बाजूला तसे संरक्षण भिंत घसरून रस्ता आरला होता, खचला होता. त्यानंतर मुंबई गोवा महामार्गाचे हे खड्डे तुम्ही स्क्रीनवर पाहताय ते सुद्धा या मुंबई गोवा महामार्गाचेच खड्डे आहेत. परंतु प्रशासनाकडून मुंबई गोवा महामार्गाचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारची कारवाई होताना पाहायला भेटत नाही. विशेष म्हणजे कुठेतरी भ्रष्टाचार होतो का अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित होतात. कारण दरवर्षी जर कोकणात जाणाऱ्या प्रवाशांना, कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना जर या खड्ड्यांचा सामना करावा लागत असेल, मग हे जे स्ट्रक्चर बनवतात, जे रोडचं काम करतात त्यांच्यावरती जी ऑडिट होतात, मग ते ऑडिटर कुठेतरी पैसे खातात का किंवा कॉन्ट्रॅक्टर कुठेतरी ह्यांना हप्ते देतात का, अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित होतात. कारण ज्या पद्धतीनं रोडचं काम होतं तेव्हा त्यांचं ऑडिट होतं, स्ट्रक्चर कसं आहे, बांधकाम कसं आहे, या सर्व गोष्टीकडे लक्ष दिलं जातं. परंतु रस्ते का टिकत नाही असा कोकणवासियांचा प्रश्न आहे. असे खड्डे का पडतात असा कोकणवासियांचा प्रश्न आहे. तर राज्य शासन यावरती काय निर्णय घेणार किंवा रोडची अवस्था अशी का होते यावरती काय नक्की इंजिनियर हे एवढं संशोधन करतात की हे हे असे खड्डे पडतात. इंजिनियर एवढे टॅलेंटेड आहेत, एवढे स्ट्रक्चर, एवढे कॉन्ट्रॅक्टर एवढे टॅलेंटेड आहेत की एक वर्ष होतं नाही तोपर्यंत रोडला असे ढोपरभर खड्डे पडतात. ही गाडी अडकलेली तुम्हाला दिसते ना व्हिडिओच्या माध्यमातून, हे कोकणातील जाणारा हा मुंबई गोवा महामार्ग आहे ना, त्याचाच हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, अशा कॉन्ट्रॅक्टदारावर कारवाई होणं गरजेचं आहे. प्रत्येक कोकणवासियाला हा त्रास आहे, तर कोकणवासियांनी चाकरमान्यांनी यावर आवाज उठवणं गरजेचं आहे, तरच या अशा कॉन्ट्रॅक्टदारांवर कारवाई होऊ शकते. तर मित्रांनो, या रोडवरती तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही कोकणात येत असाल तर नक्की यावरती सरकारला प्रश्न विचारा. मतदानातून आपला हक्क बजावून यांना या रस्त्याचं जे डागडुगी जी झाले, जे खड्डे पडले ते सुद्धा त्यांना दाखवून द्या, हीच अपेक्षा करतो. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, जय कोकण.